शिवाजी पार्कला हे BMC ग्राउंडवर आहे. दिनांक 21 तारखेपासून ते 24 डिसेंबरपर्यंत. वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 10. अस्तित्व जत्रा महाराष्ट्राची. नमस्कार, वाव स्नेहलमध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी एक एकदम वेगळा खास व्हिडिओ घेऊन आले आहे. अस्तित्व शिवाजी पार्कला इथे चालू आहे हे अस्तित्व, एक महाराष्ट्राचे छान असं मस्त प्रोग्राम. तर चला आता आपण बघा बघू शकताय अस्तित्व ट्रस्टचे हे उपक्रम. बघा मस्त शिवाजी महाराजांची संस्कृती इथे जपली आहे. हे बघा मावळे, मातेचं दर्शन घेऊया. शिवाजी महाराजांची देवता भवानी माता.
भवानी मातेचं दर्शन घेऊन आता आपण बघणार आहोत शिवाजी महाराजांचा इतिहास. शिवरायांनी युद्धामध्ये जी जी शस्त्र वापरली ती सर्व शस्त्र आपल्याला आज इथे बघायला मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच ह्या exhibition ला भेट द्या. महाराष्ट्राची जत्रा, अस्तित्व, वेध इतिहासाचा. तलवारी, भाले, ढाल, त्याचबरोबर कुऱ्हाड, वाघनख असे खूप शस्त्र आपल्याला, कितीतरी शस्त्रांचे जे प्रकार शिवरायांनी त्या काळी वापरले ते सर्व शस्त्र आपल्याला इथे बघायला मिळतील. तलवारींचे कितीतरी प्रकार, तलवारींच्या मुठीचे कितीतरी प्रकार, तसेच भाल्यांचे प्रकार बघू शकताय. कितीतरी शस्त्र इथे तुम्हाला बघायला मिळतील. कुऱ्हाडीचे अनेक प्रकार, चिलखत आहेत, तसेच वाघनख आहेत.
कधी न बघितलेली शस्त्र आपल्याला इथे बघायला मिळते. खंजिराचे देखील अनेक प्रकार आपल्याला इथे बघायला सापडतील. लहान आहे, मोठं आहे, वेगवेगळ्या टाईपचे इथे खंजीरचे प्रकार आहेत. तसंच तोफ गोळा आणि तोफ आहे. बघू शकताय कितीतरी प्रकार आहेत इथे तोफ गोळ्याचे. त्याचप्रमाणे वाघनखं आहेत. असा हा आपला शिवरायांचा इतिहास. तर हा इतिहास बघण्यासाठी तुम्ही नक्की इथे भेट द्या. तसंच शिवकालीन नाणी देखील आहेत. प्राचीन नाणी इथे तुम्हाला बघायला मिळतील. तसंच शिवकालीन राज्यामध्ये मोडी लिपी होती, तर त्या मोडी लिपीची ही जी भाषा, त्यात लिहिलेली काही पत्र देखील आता आपण बघणार आहोत. आणि त्या मोडी लिपीचा इतिहास देखील इथे वर्णन केलेला आहे. कुऱ्हाड देखील इथे आहेत, बघू शकताय तुम्ही. मोठे मोठे भाले आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेली पत्र, जिजामातांनी लिहिलेली पत्र, संभाजी महाराजांनी लिहिलेली पत्र, शहाजी महाराजांनी लिहिलेली पत्र इथे आपल्याला बघायला मिळतील, ती सुद्धा मोडी लिपीमध्ये. तसा प्राचीन इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नक्की या.
इथे हे असे आता वेगवेगळे स्टॉल्स आहेत, ते आता आपण कव्हर करूया. इथे कानातले आहेत, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये असे वेगवेगळे कानातले आहेत. 100ला एक झुमके आहेत. हे बघा मस्त.
Earrings only 50 rupees.
Okay,
हे कानातले सगळे 50 आले.
50 रुपयाला आहेत.
ब्रेसलेट्स आहेत 30 रुपीज
ब्रेसलेट सर्व 30 रुपीजला आहेत.
जाते या ब्रेसलेट्स मॅडम.
30 सगळे स्टार्टिंग रेंज आहे.
त्याच्यानंतर
इथे बेळगावचा कुंदा मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचं मोदक पीठ, कोकम, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, लसूण चटणी, गरम मसाला, कोकम सरबत, पोहे वगैरे असं सगळं इथे मिळेल. लाडू आहेत, गुळाचा खरवस आहे, शूज देखील आहेत इथे. ह्याची काय प्राइस आहे?
अच्छा. हे सर्व 50 का? हे सर्व 50 रुपयाला आहे.
हे 100 आहेत, छोटावाला स्वस्त आहे.
हे 100 रुपयाला आहे. हे काय आहे?
हे सगळं याचं मार्गशीर्षचं घालायचं आहे.
देवांचं आहे ना? अच्छा, मार्गशीर्ष महिन्यात देवीसाठी लागणारं सर्व साहित्य इथे आहे. देवीचे मुखवटे, देवीचे वस्त्र, देवीचे अलंकार सगळं आहे इथे. आणि स्वामींचा वृक्ष कसं आहे?
1100, 2000, 350.
मस्त एक गिफ्ट कोणाला द्यायचं असेल तर छान आहे.
सेट.
कसं?
हॅलो, हाय, नमस्कार.
हाय.
Welcome to Jatra महाराष्ट्राची. माझं नाव आहे नेहा बांदेकर आणि ब्रँडचं नाव आहे पेहरावा बाय नेहा बांदेकर. तर आज आपण तुम्ही बघू शकता इथे हँडमेड ज्वेलरी आणि आपण सगळं हाताने बनवतो. आपलं शॉप आहे, आपलं बुटीक आहे प्रॉपर. सो आपलं बुटीक जे आहे ते लालबागला आहे, चिवडा गल्लीच्या एक्झॅक्ट समोर, पेहरावा बाय नेहा बांदेकर म्हणून.
हो का? ओके. अच्छा.
तिथे आपण क्लोदिंग, बॅग्स, ॲक्सेसरीज बनवून देतो आणि नेल सर्व्हिस पण, एक्सटेन्शन वगैरे पण प्रोव्हाइड करतो. तर any bride, any menswear, kidswear सगळं बनवतो.
अच्छा.
आता मी तुम्हाला इथे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याचं नॉलेज देते. हे सगळे असे हँडमेड मंगळसूत्र आहेत जे वर्सटाईल आहेत. हे असं सगळं कानातली झुमकी आहेत, सगळं कॉपर बेस्ड आहे.
ओके.
आणि तुम्ही खरंच वेगळं तुम्हाला काहीतरी घालायचं असेल किंवा वेअर करायचं असेल, आउटस्टँडिंग दिसायचं असेल तर नक्की या सगळ्या गोष्टी वेअर करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9137541684. तर तुम्ही नक्की पेहरावाला व्हिजिट द्या लालबागच्या स्टुडिओमध्ये आणि नक्की या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि इन्स्टावर पण आपण आहोत, पेहरावा by @pehrawabyneha, PEHRAWAHBYNEHA, Pehrava by Neha म्हणून आहोत.
इन्स्टावर आहे का? Okay, thank you.
Thank you.
YouTube.
Wow Snehal YouTube आहे. मग आम्ही नेहा, तुम्ही स्नेहा.
तर मस्त अशी ज्वेलरी आहे, बघू शकता. सुरेख असं इयरिंग्स आहे त्यांचे.
हे सगळे अँटी टार्निश आहेत का पॉलिश.
काय का ह्याचं?
हे सगळे रोप ज्वेलरी आहेत, हे सगळे हँडक्राफ्टेड आहेत.
हो का? हे सगळे हँडक्राफ्टेड आहेत. काय ह्याची प्राइस आहे?
हे 1200 रुपीजला आहे.
मस्त कलेक्शन आहे, छान आहे, सुरेख आहे. हे बघा, तुम्ही नक्की विजिट करा ह्या स्टॉलला. उद्याची लास्ट डेट आहे, तर सर्वांनी नक्की या इथे. 101 ज्वेलरी तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे किती छान आहे, छोटंसंच अगदी.
हे सगळे आपले जे फॅब्रिक जे नाही झाले पाहिजे त्याच्यासाठी आपण हे सगळं बनवतो.
हां, सुरेख आहे. साड्या आहेत. कुठलं मटेरियल आहे?
महेश्वरी.
महेश्वरी. आणि अजून काय काय स्पेशालिटी आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे काथावर्कच्या आहेत. काथावर्कच्या सगळे युनिक आहेत आणि ह्या हँडलूम कॉटनमध्ये आहेत, इरकलच्या आहेत.
हो का?
माझ्याकडे बेसिकली सगळं हँडमेड प्रॉडक्ट आहे, म्हणजे हँडलूमच आहे.
ओके. हां,
ते कोणत्याही प्रकारचं पॉवरलूम यूज नाही केलेलं आहे, मशीननी नाही केलेलं आहे साड्या. सो डिझाईन आणि येस, आणि जरी एम्ब्रॉयडरी करायची असेल ती सुद्धा हाताने केलेली, मशीनने नाही केलेली.
हँड विविंग आहे म्हणजे सगळं. ओके.
हां, 3900 पासून स्टार्टिंग रेंज.
अच्छा.
हे बघा,
ओके. हां, हे बघा, छान.
ह्याची 3900 पासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळी
सगळं ह्यांचं हे हँडमेड प्रोडक्ट आहे, हँड विविंग आहे. कार्वी ना, हा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर. ऑनलाईनसुद्धा इथे मिळू शकेल. तुमचं इन्स्टाला पेज आहे का? सांगा ना.
माझा स्कॅनर देते.
ओके. हां, तुम्ही इन्स्टाला ह्यांना फॉलो करू शकता. Thank you. ह्याचं काय प्राईज हो?
त्याचं 500.
अच्छा.
इयरिंग्स, नेकपीस आणि बिंदी आहे.
ओके. कॉन्टॅक्ट नंबर सांग ना. काय आहे कलेक्शन ह्यांच्याकडे? असं छान छान कलेक्शन आहे. नेकलेस आहेत.
सिल्वर रेप्लिका आहे आमच्याकडे, black polish, brass, anti tarnish.
हे छान आहे.
कुंदन आहे, फिंगर रिंग्ज आहेत थोड्या वेगळ्या.
ओके. काय काय ह्याचं?
ह्याची 250.
आणि ह्या नेकलेसची?
ह्याची 450.
हां.
चोकर आहे ते.
ओके.
अजून पण व्हरायटीज आहेत चोकरमध्ये.
हे
हे फोर.
400.
हां,
मस्त आहे, सुपर.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांच्या वृषा कलेक्शनमधून तुम्ही ऑर्डर करू शकता.
इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब
इन्स्टा, फेसबुकवर त्यांना फॉलो करू शकता.
सबस्क्राईब करा आणि मग तुम्हाला अपडेट्स मिळत जातील.
हो हो.
आमचा व्हॉट्सअप ग्रुप पण आहे.
इथे असं हे एवढ्या मोठ्या ग्राउंडवर हे पसरलेलं, एवढ्या मोठ्या ग्राउंडवर हे exhibition भरलेलं आहे. उद्याची लास्ट डेट आहे, तर सर्वांनी नक्की या.
आपण तयार केलेलं आहे.
ते 5 वाजले आहेत आणि आता आम्ही इथे आलो आहे. बरेचसे स्टॉल आता ओपन झालेले आहेत. रात्री 9 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे. उद्याची लास्ट डेट आहे, तर सर्वांनी नक्की इथे या.
आमच्याकडे फ्रीज मॅग्नेट म्हणून पण आहे.
Fridge magnet.
हां, हे याला मागून मॅग्नेट लावलेलं आहे आपण. तुम्ही हे बघू शकता, फ्रीज मॅग्नेट बघू शकता. त्याच्यानंतर हो.
हे फ्रीज मॅग्नेट्सच आहेत ते.
अच्छा,
काय त्याची प्राईस काय आहे त्याची? ह्याची काय प्राईस आहे?
हे 150 रुपये.
150.
150 रुपयांना आहे फ्रीज मॅग्नेट.
150 रुपयाला.
हो.
आणि हे फ्रेम्स?
ह्या फ्रेम 550ला आहेत. ह्या टेबल टॉप 200 रुपयांना आहे. हे आपल्या LED लाईटमधले जेवढे दिसतात आपल्याकडे, हे सगळे 950 रुपये आहे.
950.
शिवाजी महाराजांची राजमुद्रा.
Thank you. जय शिवराय.
जय शिवराय. खूप छान.
शिवाजी महाराजांची ही राजमुद्रा.
जाऊ आता काय.
2 मिनटं. हां.
हे जर असं हातामध्ये बघा ना, स्टँड आहे ना.
शिवाजी महाराजांचे सगळे राजमुद्रा. सुरेख आहे तो. काय ह्याचा प्राईज आहे?
हे 100 रुपीजला आहे.
प्रत्येक सर्वांचेच?
हो, हे स्टेनलेस स्टील आणि ब्रास दोन मटेरियलमध्ये आहे.
ओके. हे किचन पण आहे.
किचन आणि ब्रोच, फ्रीज मॅग्नेट सगळे या वुडनमध्ये आहे. संभाजी महाराजांची राजमुद्रा.
ओके, मस्त. हे सगळे फ्रीज मॅग्नेट्स आहेत. हे किती? 150ला?
हां, 150 रुपये.
आणि हे लाईटवाले?
हे लाईटवाले 950 रुपये.
जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर ह्यांची वेबसाईट आहे मेकर्स ऑफ राजमुद्रा. तुम्ही नक्की या वेबसाईटला व्हिजिट करा आणि ऑर्डर करा.
आपल्याकडे सावंतवाडीची लाकडी खेळणी. खेळणी आहेत, वा सुंदर. अगदी लहान बाळाच्या मुठीपासून खेळताना जे यूज करतात त्यापासून अगदी आजी आजोबा खेळतील इथपर्यंत फॅमिली गेम आपल्याकडे.
सर्व आहे.
हो, छान.
सुरेख आहे सगळं कलेक्शन छान आहे. सरस्वतीची ती पाटी कशी आहे?
ही 200ची आहे.
अच्छा, 200 रुपयाला ही सरस्वतीची पाटी आहे. सुरेख एकदम मस्त. हे बघ, हे बघ. ह्यांच्याकडे अशी सगळी तांबा पितळेची भांडी आहेत. या हंड्या कशा आहेत?
हे वरचं 2550.
हो का? कलई केलेली आहे, मस्त. तुपाचं भांड.
मुरकी करायला.
अच्छा, फणस बर्फी आहे. वा, फणस पोळी,
फणस पोळी आहे, फणस वडी आहे. हां, फणस वडी, आंबा.
शिंगाड्याचे काय शेवई, नवीनच बघितलं शिंगाड्याची शेवई.
हां, शिंगाड्याचे शेवई. हां, उपवासाचे आहेत.
अच्छा, सगळं म्हणजे तुमच्याकडे काय आहे, सगळं उपवासाचं मिळतं आहे.
कोकणाचं सगळं उपवासाचं लोणचे आहेत आमच्याकडे बऱ्याच व्हरायटी.
अच्छा, लोणच्याच्या खूप व्हरायटीज आहे त्यांच्याकडे.
हां, लोणच्याचे आहे, मिरची आहे, आंबोशी आहे, आंबा आहे, गोड आंबा आहे, तिखट आंबा आहे, लिंबू.
हो का? आंबोशी पण आहे. ओके. अच्छा, अळूवडी पण आहे. हे रत्नागिरीचं आहे का प्रोडक्ट?
हो हो हो.
एक ते काका मला भेटलेले एक हां,
हां, केळकर आहेत ते, त्यांचाच आहे स्टॉल.
ओके ओके ओके. हां,
कार्ड.
इथे चिकन मटण हे बघा सगळं असं चुलीवरचं आहे.
बोला ताई, काय देऊ? खिमा आहे, मटन आहे, कलेजी आहे, वजडी आहे.
प्या, कॉफी प्या. आणि हा जो कप आहे हा त्याच्यावर खायचा, चॉकलेट कप आहे हा, खायचा. द्या ना, तू घेणार आहे?
चॉकलेट कप सहित चहा आणि कॉफी मिळणार आहे.
कॉफी द्या, कॉफी.
नाही नाही, आता ते हे खाल्लं त्याच्यावर चहा कॉफी काय पिणार?
कॉफी पिते ना जरा, एकदम कडक
कॉफीचा देऊ का?
कॉफी द्या, कॉफी. नाही, साधं कसं दोन्ही 30 ना?
चॉकलेट नाही,
नाही, 30वाला द्या. हे बघा, 30वाला आता आम्ही पिणार आहोत कॉफी. हे बघा, आणि कॉफी बरोबर हा कप पण मी खाणार आहे. ते सगळं चिंबोरी कालवण, chicken kachori, chicken lollipop, chicken keema pav, chicken vada pav, कोळंबी मसाला, तिसऱ्या मसाला असं सगळं आहे. पूर्ण मालवणचे आहात का तुम्ही?
इथले कोकणातले, अलिबाग, मुरुड जंजिरा.
कोकणातले. अच्छा, मुरुड जंजिऱ्याचे आहेत. हे काय आहे?
हे कलेजी पोट आहे आणि हा खिमा पाव आहे, चिकन खिमा पाव.
आणि हे?
हे पापलेट आहे, फ्राय मच्छी.
हे फ्राय
अच्छा, ते काय आहे वडा?
चिकन वडा. चिकन वडापाव आहे आणि तो व्हेज वडापाव आहे, बटाटा वडा आणि फ्रेंच फ्राईज आहे व्हेज.
अच्छा, ओके ओके. मग ते कढया वेगवेगळ्या आहेत? काय करतोय भाजी? पुरणपोळी
150. पुरणपोळी किती मोठी, एवढी मोठी पुरणपोळी येणार. खानदेश.
कोण खाणार?
ते हातावर अशी अशी करतात ना त्यातली.
माहिती आहे.
छान, एकदम मस्त.
मस्त. कचोरी कशी?
50 दोन्ही.
हे काय भरीत वांग्याचं, या भाकऱ्या,
हा, वांग्याचं भरीत आहे, पिठलं आहे, भाकरी आहे, थालीपीठ आहे, कचोरी आहे, मांडा आहे गरम.
हे इथे सगळं नॉनव्हेज आहे. हे काय हो सगळं फिश आहे?
हो, पापलेट आहे, सुरमई आहे, बोंबील आहे, प्रॉन्स आहे,
हे गरमागरम फ्राय करून देणार.
बांगडा आहे.
इथे मिसळ आहे, खरवस आहे, पुणेरी चटकदार ओली भेळ आहे, उपवासाची रबडी कुल्फी आहे ते.
ना आणि विलायची हे असं वापर.
अच्छा, हे बोंबेरी, हे बघू शकताय. इकडे कोकणचं प्रोडक्ट्स आहे, सरबतापासून मसाल्यांपासून कोकम सरबत, त्याचबरोबर काजू, अळूवडी, फणसवडी, फणस पापड, कुळथाचं पीठ, खडखडे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, खाजं आणि सुकेळी, गावचे पोहे. मस्त. कोणाला ऑर्डर करायची असेल तर दक्ष एंटरप्राइजेसला कॉल करा. त्यांच्याकडे साताराचे अस्सल कंदी पेढे, त्याचबरोबर तूप आहे आणि तूप मी हे कालच घेऊन गेली होती आणि अप्रतिम अशी त्याची चव आहे.
लाकडी घाण्याचं तेल.
तर सर्वांनी नक्की ह्या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. इवन ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. खरंच छान आहे. एवढं सगळीकडे अशी गर्दी आहे आणि खूप मोठं exhibition आहे, त्याच्यामुळे सर्व स्टॉल्स काही कव्हर करू शकले नाही आहे. मॅक्झिमम कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. इथे असं हे
हा बाई जरा थांबा, येत आहेत ते बाहेर गेले.
ते दीपमाळ कशी हो?
नाही का? ही जोडी घेतली ते 2000ला आहे, एक घेतली तर 1200ला आहे.
आणि हे लॅम्प
हे लॅम्प 500ला आहे.
त्याच्यामध्ये लहान साईज.
सोलारवरचा लॅम्प आहे,
त्याचे मोड दाखवू का? 7 आहे त्याचे.
दाखवा ना. हे बघा, सात मोड्स आहेत त्याचे.
छान, मस्त. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं झालं तर कसं करायचं? स्कॅन करायचं का? तर मधल्याची काय प्राईज आहे?
2000.
Pure cotton, Khadi cotton.
khadi cotton.
हे सगळे खादीचेच आहे.
हा, हे ब्लॉकचे जयपुरी कॉटन.
ओके.
ते खादीमध्ये.
छान छान असे डिझायनर ब्लाउजेस आहेत त्यांच्याकडे. काय रेंजपासून आहेत?
450 पासून ते
पासून आहेत ते 1600पर्यंत आहे.
हँडवर्क, हँड पेंट असं मिक्स.
हँडवर्क आणि हँड पेंट असं मिक्स आहे.
हँडलूम साडीज आहेत.
हँडलूम साड्या आहेत. आहे.
एन्जॉय कर, चल.
हे बघा किती सुंदर दिसत आहे.
नंतर बोलूया आपण.
काय प्राईज आहे ह्याची?
1150.
उद्या पण आहे ना?
हो.
मल्टी कलर हे आहे असं असं मध्ये.
हो, ह्याची काय प्राईज आहे? ह्याची काय हो?
ते 1200 1300.
ह्याच्यामध्ये कलर आहे. साईज खूप मोठी वाटते.
ट्रेकर्स लोकांसाठी सगळं इथे मटेरियल मिळेल.
कोणता हवा ते सांगेल.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच छान व्हिडिओसह. Bye bye.